खूप सारे लोक मेंढीपालनात उतरत आहेत, काही लोक आमच्या मार्गदर्शनाखाली उतरत आहेत, तर काही लोक त्यांचं वैयक्तिक मार्गदर्शनाखाली उतरत आहेत. काही हरकत नसते, कुणी जरी आलं या व्यवसायात किंवा कुणीही केला तरी याचा काही परिणाम कोणाला होत नसतो किंवा काय होत नसतं. फक्त एक तुम्ही वैयक्तिक बेसिस ठेवा की ह्याचं भविष्यात काय असेल, निशाणा परफेक्ट असला पाहिजे की तुम्हाला भविष्यात ह्याचं काय करायचं आहे. नाहीतर तुम्ही काय कराल की नुसतं त्याचं करतोय, माझं करतोय किंवा मी जाहिरात करतोय म्हणून तुम्ही करायचं, अशा काही गोष्टी ठेवू नका. कारण काय, एक तर मी खूप म्हणजे ह्याच्यामध्ये चा पाच ते सहा वर्षे घालवली, त्याच्यानंतर हे मला सर्व गोष्टी समजलेल्या आहेत. तुम्हालाही सुरुवातीला अडचण येणार आहे. सिस्टम एखादी जर लावायची असेल तुम्हाला तर सिस्टम कधी पण सुरुवातीला सोपी नसते, खूप सारी अवघड गोष्टी असतात सिस्टममध्ये, कारण सिस्टम लगेच ॲक्टिव्ह होत नसते, क कोणतीही करा तुम्ही. तसंच हे मेंढीपालन पण आहे, जेवढा वेळ तुम्हाला जाईल तेवढ्या लेट तुम्हाला ते समजेल. आज केलं इथं उद्या समजेल असं कधीच होत नाही आणि समजतही नाही. आणि जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा मात्र ते सुपरफास्टमध्ये असतं. पण एक गोष्ट त्याच्यामध्ये लक्षात ठेवायची असते तुम्हाला की जसं आपण ह्यांच्यासाठी आपण पैसे गुंतवतो, शेड ब गुंतवतो किंवा जी काही जमीन गुंतवतो, त्याचप्रमाणे तुमचा मेंदूसुद्धा गुंतवा. नुसतेच पैसे किंवा नुसतेच जमीन गुंतवून फायदा नाही, तर आपला मेंदू गुंतवावा लागतो. आणि जेव्हा तुम्ही मेंदू गुंतवाल याच्यामध्ये तेव्हा सर्वात उत्तम रिझल्ट येतो, मी सांगतोय, कारण माझा अनुभव आहे. मी सुरुवातीला काय केलं, खूप साऱ्या लोकांचं गायडन्स घ्यायचो आणि त्या गायडन्समध्ये काय व्हायचं, कधी कधी माझ्याकडनं उलटे गणित व्हायची, काही थेरपी ज्या होत्या यांच्यामधल्या त्या चुकीच्या व्हायच्या. त्याच्यामुळे काय झालं, जो काही रिझल्ट होता तो ह्याच्या उलटा सर्व होऊ लागला. त्याच्यामुळे नंतर आम्ही काय केलं की आमचंच वैयक्तिक जे काही प्रयोग करायचे होते ते आम्ही वैयक्तिक प्रयोग केले आणि त्याच्यानंतर हे सक्सेस आज जे दिसतंय ना, हे हे खूप म्हणजे खूप प्रॅक्टिकल प्रयत्न केल्याच्या नंतरची गोष्ट आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी आज केलं आणि माझं उद्या सक्सेस होईल, तर अजिबात तसं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही पण सर्वांनी सांभाळून करा आणि करताना दोन तीन गोष्टी म्हणजे मी तर सांगतो म्हणूनच करा. ह्याच्यामध्ये जे काय तुम्ही कराल किंवा ह्याच्यासाठी चारा जे नियोजन कराल, ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही कराल ना त्याला यंत्रणा राबवा, तुम्ही त्याच्यामध्ये राबत बसू नका. कारण काय होतंय, तुम्ही राबत बसला ना तर तुम्हाला ह्याच्यातली संकल्पनाच समजणार नाही किंवा तुम्हाला ह्याच्या पलीकडे काही जाताच येणार नाही. त्याच्यामुळे ह्यांना फक्त चाऱ्याचं जे काय नियोजन आहे किंवा ह्यांचं जे काय आहे ह्याला यंत्रणा लावा आणि त्याच्यानंतर जी काही गोष्ट तुमच्यासाठी वेळ असतो म्हणजे जो काही टायमिंग भेटतो त्या टायमिंगमध्ये तुम्हाला ह्यांच्यासाठी नवीन अजून काय आलं आहे का किंवा नवीन मी काय करू शकतो का, ह्या सर्व गोष्टींचा शोध घ्या. नाहीतर काय होईल, हे सर्व करण्याच्या मध्ये आपण फक्त तेच राहू, कारण ह्याच्यापूर्वी लोकांना समजलं नाही किंवा ह्याच्यापूर्वीच्या लोकांना परवडलेलं नाही, तर आपल्याला कसं परवडणार आहे. तर आपण त्याच पद्धतीनं जर करत राहिलो तर आपल्याला सुद्धा परवडणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे, सिस्टम लावायची. कोणतीही गोष्ट करा तुम्ही, ह्यांचा चारा करा किंवा काही करा, एक यंत्रणा ठेवा आणि त्या यंत्रणेला कामाला ठेवा. सुरुवातीला तुम्ही जास्त गदामजुरी करू नका.
सुरुवातीला तुम्हाला त्यातलं बेसिक समजलं. समजा तुम्ही एखादी यंत्रणा लावली, जशी आम्ही शॉक मशीन लावलेलं आहे, ठिबक सिंचन केलेलं आहे, रेनगन आहे, ह्या यंत्रणा सुरुवातीला आम्ही आणल्या होत्या. आणि सुरुवातीला आम्ही काय केलं की आम्ही वैयक्तिक त्याच्यावरती काम केलं, त्या यंत्रणा कशा चालतात, त्या यंत्रणा काय करतात, आणि त्याच्यानंतर काय केलं की त्या यंत्रणांना कामाला लावल्यात. आम्ही वेगळं आहे, म्हणजे यंत्रणा परत ती काम, आम्ही त्यांच्यासाठी काम करत नाही, तर यंत्रणा आपल्यासाठी काम करत असते. काय होतं की <clears throat> जेव्हा आपण ह्या मेंढीपालनामध्ये येतो किंवा मेंढीपालन करत असतो तेव्हा आपण काय करतो, खूप साऱ्या लोकांना विचारत असतो की मला मेंढीपालन करायचे किंवा मी मेंढीपालन करू का. आपण कोणाला विचारतो, ज्याने कधी एक मेंढी सांभाळली नाही त्याला विचारत असतो आणि तो तुम्हाला सांगत असतो नाही रे हे असं रिस्की आहे, हे असं होतं, त्या गोष्टी सर्व गोष्टी सांगत असतात. त्याच्यापेक्षा काय करायचं, एखादा हरलेला आहे किंवा एखाद्याचं चालू आहे त्याला जाऊन विचारायचं, बाबा हे चांगलं आहे का वाईट आहे. पन्नास टक्के तर खरं सांगतील, बाकीचं नाही सांगितलं तरी चालतंय, काय हरकत नसते, पण पन्नास टक्के ते तुम्हाला खरं सांगतील. कारण ज्यानं केलंच नाही त्याला काय माहिती आहे याच्यामध्ये काय होणार आहे. आता आम्ही सुद्धा करताना काही कुणाला विचारलं नाही किंवा काय नाही, मनात आलं ऑन the spot केलं. थोडासा अभ्यास केला होता अगोदर आणि जो काय अभ्यास केला होता तो मोबाईलवरच केला होता, कारण आम्ही व्हिडिओ पाहूनच मोबाईलचा अभ्यास केला होता. आणि जेव्हा प्रॅक्टिकलमध्ये आम्ही ह्याच्यामध्ये आलो, ह्या क्षेत्रामध्ये उतरलो, त्याच्या तेव्हा काय व्हायला लागलं की मोबाईलमध्ये जे पाहिलं होतं त्याच्या उलटे सर्व गणिती गणितं व्हायला लागली तर आणि खूप साऱ्या त्रास गोष्टींचा त्रास व्हायला लागला. तर तुम्हाला सुद्धा काय करायचं, ह्या मोबाईलवरच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ठीकच आहेत, कारण ते त्यांच्या पद्धतीने करत असतात, ते त्यांच्या पद्धतीने सांगत असतात. आजपर्यंत आपलं मेंढीपालन, चारा, आजार ह्याच्या पलीकडे कुणाचं गेलेलं नाही आणि जाणारही नाही, कारण काय आम्हाला त्याच्या पुढची संकल्पनाच कोणाकडे नसते. त्याच्यामुळे आपण तिथपर्यंतच अडकून राहिलेलो आहे आणि त्याच्या पलीकडे आजपर्यंत कोण जात नाही. आणि एवढं सर्व सा चाऱ्याचं नियोजन सांगून सुद्धा कुणाचं चाराचं सक्सेस होत पण नाही. का होत नाही, तर आपण अभ्यासच करत नाही ना. त्यांनी केलं म्हणून मी केलं, मी केलं म्हणून त्यांनी केलं, पण ते तशा गोष्टीमुळेच खूप साऱ्या गोष्टी ह्या मेंढीपालनात चुकीच्या होतात. आणि दुसरी <clears throat> दुसरी गोष्ट काय होते की जेव्हा आपण ह्या स सर्व गोष्टी करत असतो किंवा करण्याचा उद्दिष्ट असतो तेव्हा काही लोकांना भीती वाटते की काय होईल माझं. करण्याच्या अगोदरच भीती जर ठेवली तुम्ही तर तुमचं मेंढीपालन करायचं काय होणार काय ते तुम्हाला काय समजलंच पाहिजे. कारण करण्याच्या अगोदर एक प्रयत्न करून तर पाहू ना काय होणार आहे, एवढंच होईल ना की लॉस होईल थोडंफार, पण अनुभव तर चांगला येईल. त्यामुळे बोलतात ना, अपयश ही यशाची अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पण त्याच्यात काय आहे, प्रयत्न करणे ही यशाची पहिली पायरी आहे. तुम्ही पास व्हा नाही तर नापास व्हा काय नाही, पण प्रयत्न केलत ना हे महत्त्वाचं आहे. कारण जर प्रयत्नच नाही केलं तर यश आणि अपयश हे तुमच्यापासून कितीतरी लांब आहे. आता आमच्यासारख्या डोंगर भागामध्ये असं मेंढीपालन करणं किंवा मेंढ्या सांभाळणं ही एक संकल्पनाच वेगळी आहे आणि त्याच्यामुळे जी काय लोक आहेत ना त्यांना हे वेगळं वाटतं. कारण आमच्या डोंगरामध्ये जी काही झाडं झुडपं वगैरे आहेत ही मेंढ्यांना किंवा शेळ्यांना खायला घालण्यासारखीची आहेच नाहीत काय. त्याच्यामुळं अशा जर अवघड परिस्थितीत हे सगळे काय गोष्टी होतात तर चांगल्या परिस्थितीमध्ये तर ह्याच्यापेक्षा अजून चांगल्या होणार आहेत. तर त्याच्यामुळे काय करायचंय, मी सांगतोय किंवा मी प्रयोग करतोय म्हणून नाही. आता स्वप्नील साहेबांचे आम्ही काही प्रयोग कॉपी करत असतो किंवा ते दानवले साहेब आहेत, रॉयल फार्मर म्हणजे रॉयल शेतकरी, आता ते म्हणजे इंद्रायणी बागायतदार आहेत. काही गोष्टी मी त्यांना एक एक तास डोकं खातो. आता मी गहू पेरायचा आहे तर मी त्यांना गहू पेरण्याच्या अगोदर मी त्यांच्याशी डिस्कस केलं होतं कमीत कमी एक ते दीड तास, कारण तो त्या क्षेत्रामध्ये वैयक्तिक जे आहेत त्या क्षेत्रामध्ये ते एक्सपर्ट आहेत शेती करण्यामध्ये. त्याच्यामुळे मी काय केलं होतं की त्यांना कमीत कमी एक ते दीड तास मी त्यांच्याशी डिस्कस केलं की मला असा असा गहू करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते ते शेतकरी असल्यामुळे काय झालं की त्यांनी योग्य मार्गदर्शन मला केलं की ते शेतकरी आहेत. आणि त्याच्यानुसार मग मी आता इकडे माझ्याकडे जी काय त्यांनी सांगितलेली गोष्ट आहे किंवा ती संकल्पना आहे ती मी माझ्याकडे करत आहे. आणि तसंच आता त्या मलवडीतल्या निलेश दादांनी आपल्याकडे हे लावलेलं हायड्रोपोनिकचा चारा. आता हायड्रोपोनिकचा चारा मी फक्त विचारच करतोय, मी सेटअप आणलाय, सर्व गोष्टी आणल्यात आहे आणि चालू करायच्या विचारात आहे. पण त्या मलवडीच्या साहेबांनी चालूच केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. म्हणजे काय होतं की एखाद्यानं केलं, आता त्या मलवडीच्या साहेबांना जर मी विचारलं काय सिस्टम असते, काय यंत्रणा असते, काय काम होतं, तर ते सर्व सांगतात, कारण ते त्या क्षेत्रामध्ये आहेत. मी ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे म्हणून मी काय सांगू शकत नाही. तर त्या मलवडीच्या निलेश दादांनी हायड्रोपोनिकची यंत्रणा लावले. हायड्रोपोनिकचा आम्ही अभ्यास करतोय किंवा ह्यांना गा चारा घालण्याचा विचार करतोय की गाभण काळामध्ये येईल काय होईल, तर त्या निलेश साहेबांनी केलं. मी आता त्यांना स- संपूर्ण माहिती विचारली, ते सांगतायत सर्व. तसंच जो कोणी त्या क्षेत्रामध्ये करतोय ना त्याला तुम्ही विचारा, चांगले संबंध ठेवा, काही हरकत नाही. आणि असं नाही की कोण सांगणार नाही किंवा कोण माहिती देणार नाही, असं कोणच नाही. मी तर मला जेवढी मी ओळखतोय ना ह्या ग्रुपमध्ये जेवढ्यांना तेवढ्यांना असा एकही व्यक्ती भेटणार नाही की कोण सांगणार नाही. तर अशातली माहिती देणारे सर्व जण सर्वच लोक आहेत. आणि शहाजी खटके साहेब बोलले आमचं तर ते तर योग्य मार्गदर्शन थोडं सांगतात पण एकदम रॉयल मार्गदर्शन सांगतात. तर अशा लोकांबरोबर तुम्ही राहा जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास होईल. नाहीतर काय होईल, तुम्ही नुसतं मोबाईलवर पाहिलेलं आणि असं प्रॅक्टिकलमध्ये करायला गेलेलं खूप सारा गोष्टीचं वेगवेगळं नियोजन होतं आणि सर्व जे काय होतं मग त्याच्या डोक्यावरती आपला प्रेशर येतं. त्याच्यापेक्षा यंत्रणा कामाला लावा. सुरुवातीला तुम्ही यंत्रणेबरोबर काम करा आणि तुमचा यंत्रणेबरोबरचा अभ्यास झाला ना की त्या यंत्रणेला कामाला लावायचं आणि आपण रिलॅक्स राहायचं आणि आपण दुसरं काम करायचं. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा हे व्यवसाय तुम्हाला म्हणजे सक्सेसच्या दिशेने चालेल. नाहीतर सर्वच तुम्ही राबत बसला बसाल आणि सर्वच तुम्ही जर वैयक्तिक करत असणार ना तर मात्र हे तोट्यामध्ये येतं. हे लिहून ठेवा, कारण हे आपलं काही फिरस्ती नाही किंवा त्याच्यामुळे ह्यांना जर काही बाहेर रानामध्ये घेऊन गेलो किंवा चारा खायला घातला तर ते जगेल अशा काही गोष्टी नसतात. तर आपण ह्यांना बंदिस्त केलेलं असतं. त्याच्यामुळे ह्या तुम्हाला यंत्रणा ज्या आहेत त्या यंत्रणा लावणं गरजेचं आहे. यंत्रणेसोबत तुमच्या मेमरीला रोज काहीतरी नवीन काम द्यायचं की ही नवीन यंत्रणा जी मी आणणार आहे आणि ह्या यंत्रणेचा तुम्हाला अभ्यास करायचा, अशी एक रोज नवीन यंत्रणा यायची.
ह्याच्यामध्ये मेंढी पालनामध्ये काही ना काहीतरी नवीन रोज येत असतं, त्यामुळे नवीन नवीन जी काही यंत्रणा येईल ती तुम्ही ह्यांच्यासाठी राबवा, त्याच्यानुसार तुम्ही मेंढी पालन करा. नाहीतर काय होईल, तुम्ही करण्याच्या अगोदरच एवढं तुम्ही टेन्शनमध्ये असाल की हे केल्यानंतर तर अजून टेन्शनमध्ये येतं. कारण हे दिसतं तसं वेगळं असतं, सांगायला काही हरकत नसते. जेव्हा ग्राउंडवर प्रॅक्टिकलमध्ये करता तेव्हा खूप साऱ्या गोष्टींची अडचण येते येत असते आणि खूप साऱ्या गो गोष्टी ज्या असतात त्या तुमच्या विरुद्ध घडत असतात. आपण मोबाईलवर पाहिलेलं वेगळं असतं आणि प्रॅक्टिकलमध्ये करायला जातो तेव्हा वेगळं असतं. त्यामुळे अभ्यासपूर्वक करा आणि यंत्रणा कामाला लावा आणि मेमरीला रोज नवीन, ह्या मेंढी पालनामध्ये रोज नवीन कुठली एखादी संकल्पना येते का ते शोधायला बघा आणि त्याच्यानंतर केलं ना तर मात्र काही त्रास होणार नाही तुम्हाला, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही.